आओ आसिफ.
गाडी वळली त्यांची.
वेळ लागायला लागलाय 3 वरती बैलाचा पट्टीच्या
माणसाची पटाच तर ती गाडी बाद असते.
सुटला 3 सुटला या मैदानातला आणि 3 मध्ये 9 जणात या ठिकाणी लढत चालू आहे. तिसरा गट आहे ज्या गटात या ठिकाणी 9 गाड्या पळतात आणि 9 गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? अलीकडे लक्षा बोलतोय, तिकडे राजा बोलतोय, दोघात लढत, परंतु बाजी मारली इकडे किस्मतनं, किस्मत आणि लक्षानं. गडे क्रमांक 3 चा निकाल, गडे क्रमांक 3 चा निकाल. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी I Gavdevi Prasanna Gopal Baba Maharaj Jai Malhar group Chinchpada Kalyan या गाडीचा 1 नंबरला विजय बैल गाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी क्लिअरिटी बघा KTC लाईव्हच्या माध्यमातून.
सुंदर अशी गाडी पळाली आता.
खरं तर रणजित सर आणि भिसे सर सुंदर असं टेलिकॉम बघा प्रीतीच्या माध्यमातून घाटावर बघत असतो आपण अखंड महाराष्ट्रावर. आमचा कर्जतचा कर्जतकर सध्या तरी सुंदर असं काम करतात, हे चांगलं असं टेलिकास्ट, त्याबद्दल अजिंक्य पवार आणि KTC लाईव्हचं मनापासून आभार.
सुंदर अशी आता गाडी पळाली. कल्याणकरांचा लक्ष आणि त्याच्याबरोबर किस्मत पळाला. किस्मत आणि लक्ष या ठिकाणी गट पास झाला तिसरा.
अभिनंदन गावदेवी प्रसन्न गोपालबाबा महाराज मात्र.